नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री अक्कलकोट स्वामी महाराज. श्री अक्कलकोट स्वामी महाराजांच्या हातात एक गोटी असते. त्या गोटीचं काय रहस्य आहे ते आज आपण जाणून घेऊया. पद्मासनात बसलेली स्वामींची अजानुबाहू दिव्य मूर्ती, चेहऱ्यावर करारी परंतु आश्वासक भाव, भक्तांसाठी कायमच कृपेची बरसात करणारे नेत्र, लंबोदर खांदे भरदार, परंतु डावा खांदा कायम वरच्या रेषेतच, कारण तो हात आधारासाठी जमिनीवर टेकविलेला, पण उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनीमध्ये धरलेली काचेची गोटी. स्वामींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येक भाविक स्वामींचे हे रूप आपल्या डोळ्यात साठवून ठेवतात. एकाग्र चित्ताने दर्शन घेत असताना नजर स्थिरावते आणि ती त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनी आणि अंगठ्यामध्ये त्यांनी तोलून धरलेल्या मोठ्या काचेच्या गोटीवर असते. यालाच इंद्रनील नणी मणी असे पण म्हणतात. का आहे त्यांच्या हातात ती काचेची गोटी आणि त्याचे काय प्रयोजन आहे आणि त्यामागील पार्श्वभूमी काय आहे? खरे तर या गोटीचा संदर्भ आपल्याला सापडतो तो श्री स्वामींच्या प्रगट कथेशी. श्री स्वामी कर्दळी वनातून प्रगट झाल्याची एक कथा सांगतात. तसेच दुसरी एक कथा आहे ती हस्तिनापूर जवळील छेलेखेडी या ग्रामी स्वामी प्रगट झाल्याची पण एक कथा आहे. छेले ग्रामी श्री स्वामी प्रगट होण्याची लीला. श्री स्वामींच्या मुंबापुरी गादीचे मुख्याधिकारी हरिभाऊ. श्री स्वामी समर्थ जन्मकांड या प्रकरणात आढळते. श्री स्वामींचा परमभक्त विजय सिंग हा आठ वर्षाच्या बालभक्ताच्या भक्तीला भुलून श्री स्वामी समर्थ श्री गणेशाच्या साक्षीने प्रगटले अशी कथा सांगितली जाते. विजय सिंग हा बालभक्त गावाबाहेरील वटवृक्षाखाली गोट्या खेळत असे. प्रतिस्पर्धी म्हणून स्वामींना आव्हान करीत असे. गंमत म्हणजे स्वामी आपल्याशी गोट्या खेळत आहे असे समजून तो दोन्ही डाव स्वतःच खेळत असे आणि याला साक्षी होते याच वटवृक्षाखालील गणपती बाप्पा. या गणपती बाप्पाचं नाव होतं वक्रतुंड. या गणपतीचे छोटेसे मंदिर होते. याच विजय सिंग बरोबर या खेळात हरिसिंग हा त्याचा सखा देखील सामील आहे. हाच हरिसिंग नंतर जन्मात हरिभाऊ म्हणून ओळखला गेला आणि स्वामीसुत या नावाने प्रसिद्ध झाला असे सांगितले जाते.
स्वामी प्रगटीकरणाच्या वेळी हा गोट्यांचा डाव रंगलेला होता. तेव्हा वक्रतुंड गजानन देखील आपल्या चरणातील नुपूर दाखवून आपली सूंड हलवून या खेळाला दाद देत आहेत. खेळाची चरमसीमा गाठली असतानाच अचानक कडकडाट झाला आणि मंदिरातील एका खांबातून श्री विष्णू प्रगट झाले. खेळासाठी म्हणून टाकलेल्या गोटीमधून श्री दत्तप्रभू बाहेर आले. या घटनेचे वर्णन असे दिसते की पुराण कथा म्हणून या कथेचा भाग दुर्लक्षित केला तरी एका महास्फोटामधून विश्वाची निर्मिती झाली हे शास्त्रीय सत्य आहे. हा संदर्भ झाला की स्वामींच्या प्रगट होण्याबाबतचा. याच गोटीबद्दल स्वामींनी मामासाहेब देशपांडे यांना स्पष्टीकरण दिल्याचे सर्वसंमत आहे. असे एक दिवस स्वामी आपल्या हातातील गोटी फिरवीत होते. मध्येच त्या गोटीमध्ये काहीतरी पाहत होते. आजूबाजूला भक्तगण बसले असताना स्वामी अचानक मामासाहेब देशपांडे यांना म्हणाले, अरे सख्या, तुला खरंच पाहायचे आहे का हे काय आहे ते? असे म्हणून त्यांनी हातातील गोटी जमिनीवर सोडली. त्या क्षणी ती गोटी गोल गोल फिरू लागली आणि त्यामध्ये अनेक ब्रह्मांड असल्याचे दिसू लागले. जणू काही श्रीकृष्णाने पार्थाला घडवलेले हे विश्वरूप दर्शनच होते. सर्व भक्त मंडळी अचंबित झाली. यापुढे स्वामी असेही म्हणाले की आम्ही जोवर हातात धरून ठेवली आहे ही गोटी तोपर्यंत सर्व ठीक आहे. आम्ही जरी गोटी सोडली तर सर्व संपले असे समजा. श्री स्वामी समर्थांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक का म्हणतात याचा उलगडा त्यावेळी सर्वांना झाला. गोटी या शब्दाचा अर्थ विस्ताराने पाहिला तर गो गोपनीय, टी म्हणजे टिप्पणी असा आहे. ब्रह्मांडातील अनंत गुप्त गोष्टी त्यांना या गोटीमध्ये दिसत होत्या. स्वामी महाराज हीच गोष्ट आपल्या बोटांनी फिरवतील, ब्रह्मांडातील घडामोडींवर लक्ष ठेवीत असत. बसल्या जागेवरून त्यांना आपला भक्त अडचणीत असल्याचे पण समजत असे. आपल्या परम भक्तांना संकटातून तारून नेण्यासाठी स्वामी अखंड सज्ज असत. परंतु त्याआधी ते भक्ताची त्याच्यावरील श्रद्धा किती श्रद्धा आणि कठोर परीक्षाही घेत होते. त्यांनी घेतलेली कसोटीचे खरे उतरणाऱ्या भक्तांना स्वामी माऊली कधीच अंतर देत नाही. आपल्या भक्तांचा योगक्षेम हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी बसल्या जागेवरूनच सांभाळतात. स्वामींच्या अनेक भक्तांना ही प्रचिती येत आहे आणि पहिलेही आली आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या हस्तस्पर्शाने पावन झालेली ही गोटी म्हणजे स्वामींनी हातात धरलेलं हे ब्रह्मांड आहे.
तरी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.